मित्रांनो, हा पहिले व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रतापनगरमधील सेंट्रली लोकेटेड चौकामधील जवळपास 40 ते 45 वर्ष जुनं हे करंज प्रजातीचं झाड आहे. तुम्ही खाली बघत असाल तर ते झाड बघा, संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटमध्ये चोक झालेला आहे. मित्रांनो, विषय आज मी प्रतापनगरच्या या करंज झाडाचा यासाठी घेतो आहे की झालं असं, मी गेली 6-7 महिने नागपूर महानगरपालिकेकडे वारंवार या झाडाला डिचोक करा, म्हणजे या झाडाचा जो बुंदा आहे खालचा तो मोकळा करा. NMCचेच नॉर्म्स आहे की सिमेंट रोडवर जे झाड आलेलं आहे त्याला जवळपास आजूबाजूनी 6 बाय 6 फुटाचा राऊंड करून त्याचा बुंदा मोकळा केला पाहिजे, असे NMCचेच गाईडलाईन्स आहे, NMCचेच रूल्स आहेत. तर मी गेली 6 महिने या बाबतीमध्ये नागपूर महानगरपालिकेला गार्डन डिपार्टमेंटकडे कंप्लेंट करतो आहे. 6 महिने झाले, अजूनही त्याचा काहीही पत्ता नाही, त्याच्याबद्दल काही निर्णय नाही. मी बऱ्याच ठिकाणी दरवाजे ठोठवले. म्हणजे मी लक्ष्मीनगरचे माजी जे हे होते आयुक्त, त्यांची आता मला वाटतं ट्रान्सफर झाली, त्यांच्याकडे पण ही याच्याबद्दल तक्रार केली होती की बाबा याला मोकळं तर करा, याला या झाडाला, करंज झाडाला, ज्याला मी माझ्या म्हणजे मी 8वीमध्ये असताना नागपुरात जेव्हा आलो आणि या प्रतापनगर भागात राहायला आलो तेव्हापासून मी या झाडाला बघतो आहे. म्हणजे आम्ही दोघंही म्हणा आमचे जे मित्रमंडळ आहे ते आम्ही समसमान वाढत होतो. बरं, या झाडाची खासियत काय आहे? हे झाड उन्हाळ्यामध्ये म्हणजे अक्षरशः प्रतापनगरकडनं, म्हणजे माझ्या घराकडनं प्रतापनगरकडे जी ट्रॅफिक जाते, भर उन्हाळ्यात कितीही डिग्री सेल्सिअस असो, 44 असो, 45 असो, 46 असो, हे झाड इतकी थंडक देतं की म्हणजे नागपूर महानगरपालिकेला तिथे चौकामध्ये कवर टाकायची पण आवश्यकता पडत नाही. प्रत्येक जो जाणारा आहे तो त्या झाडाखाली थांबून ट्रॅफिक जोपर्यंत बंद आहे तोपर्यंत झाडाखाली थांबतोच आणि एकदम शांत झाड. बरं, हे झाडमध्ये PWDनी जेव्हा रस्त्याचं काय म्हणतात त्याला, सिमेंट रोड जो बनवला रिंग रोडचा, तेव्हा त्या झाडाला चारी बाजूनी पॅक करून दिलं. आता तिथे त्या झाडाच्या खाली नागपूर महानगरपालिकेच्या जलप्रदाय विभागाची पाईपलाईन पण जाते. तिथे मोठे मोठे वॉल पण आहे. आता हे झाड जगून का बरं राहिलं तुम्हाला सांगतो, कारण की त्या वॉलमध्ये लिकेजेस आहेत आणि त्याच्यामधून जे पाणी झिरपत झिरपत आतमध्ये जात असेल त्याच्या बेसवर ते झाड आता जिवंत आहे. पण मुद्दा काय आहे की ते जे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे त्याच्यावर ते मोकळं केल्याशिवाय ते झाड जगू शकणार नाही. बरं, याबाबतची कंप्लेंट आपण जेव्हा नागपूर महानगरपालिकेकडे 6 महिन्याआधी केली होती तेव्हा नागपूर महानगरपालिकेने त्या कंप्लेंटवर ॲड्रेस झाली म्हणून लिहून पाठवलं आणि त्याच्यावर लिहिलं की झाडाचा बुंदा मोकळा करण्याची म्हणजे झाडाला डीचोक करण्याची जबाबदारी लक्ष्मीनगर झोनच्या PWD डिपार्टमेंटची आहे. बरं, मग मी लक्ष्मीनगर झोनच्या PWD डिपार्टमेंटकडे पण याची त्यांना तो व्हॉट्सअप मेसेज पाठवला, त्याची मागणी केली, पण तिथूनही काही उत्तर नाही. झाड अजून तसंच्या तसंच आहे. आम्ही वाट पाहत होतो की नागपूर महानगरपालिकेचे कर्मचारी येऊन या झाडाला डिचोक करतील, गार्डन डिपार्टमेंट करेल किंवा NMCचं PWD department करेल, कोणीतरी याला झाडाला वाचवतील. पण नाही, कोणीच काही केलं नाही. आता नुकतंच मी त्या रस्त्याने जात असताना 15-20 दिवसा <coughs> आधीची गोष्ट आहे, भर दुपारी त्या झाडाला तर डिचोक तर कोणी केलेलंच नाही आहे, पण भर दुपारी कुठले तरी NMCचे कंत्राटदार आले आणि त्या झाडाची एक फांदी, भली मोठी फांदी कापून टाकली. म्हणजे त्याला मर्सिलेसली चॉप्ड केली असं म्हणता येईल, कापून टाकली. मी त्याची पण कंप्लेंट केली, त्याच्याबद्दल विचारणा केली, तर मला त्याचा रिप्लाय काय आला की कुठल्या तरी एका नागरिकांनी ते झाड कापण्याची परमिशन घेतली आणि परमिशन घेतली म्हणून नागपूर महानगरपालिकेच्या लक्ष्मीनगर झोनच्या गार्डन डिपार्टमेंटनी कुठले तरी ट्री ऑफिसर आहेत त्यांनी ते झाड कापून टाकलं, ती एक फांदी कापून टाकली. माझा मूळ प्रश्न हा आहे की नागपूर महानगरपालिकेला ती झाड डिचोक करण्याची परमिशन नाही, ते म्हणतात की PWD department करेल. अरे म्हटलं झाड जर डिचोक PWD department करेल म्हणजे झाडाला वाचवायची जबाबदारी PWD डिपार्टमेंटची आणि झाड कापायची जबाबदारी नागपूर महानगरपालिकेच्या गार्डन डिपार्टमेंटची, असं कसं? बरं, परमिशन त्यांना ज्या कोणा व्यक्तीला दिली आहे, जी परमिशन माझ्याकडे त्यांनी पाठवली, माझ्याकडे फोटोग्राफ अवेलेबल आहे त्याचा, ते फक्त त्यांनी अर्ज केलेला आहे, माझ्या माहितीनुसार अर्ज केल्यानंतर नागपूर महानगरपालिकेतर्फे परमिशन इश्यू करण्यात येते की झाडाचा फांदी कापायची आहे का. बरं, कशाला कापायची आहे? ते झाड काही मध्ये ती फांदी काही कोणाला अडथळा म्हणून येत नव्हती, ती फांदी काही कुठल्या इलेक्ट्रिकच्या पोलला धडकत नव्हती, ती फांदी कुठे काही इलेक्ट्रिकची त्याची जी वायर जात नव्हती, अशीच कापून टाकली. मला अजूनपर्यंत समजलं नाही. म्हणजे आम्ही वारंवार, आमचा प्रतापनगर न्यूज ग्रुप जो आहे तो वारंवार याविषयी विचारतो आहे की का झाडाची फांदी कापली ते तर सांगा. अरे आम्ही तुम्हाला झाड वाचवायसाठी त्याला डिचोक करावं याची परमिशन मागतो आहे, याची तुम्हाला विनंती करतो आहे, ते दिलं सोडून तुम्ही झाड कापताय म्हणजे काय? मी काल परवाच NMC garden डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी बोललो तर ते म्हणतात परमिशन आहे झाड कापायची. मी म्हटलं कोणाची परमिशन आहे? तर ते मला म्हणतात की म्हणजे त्यांनी मला टरका मैसीनच दिलं. त्यांना वाटलं की बा काय यांच्याशी बोलायचं. ते म्हणाले की मी NMCच्या आपल्या लक्ष्मीनगर झोनच्या माझ्या ट्री ऑफिसरशी बोलतो, त्याच्याकडनं माहिती घेतो आणि मग तुम्हाला फोन करतो. मला माहिती होतं त्यांचा फोन येणार नाही. मी वाट पाहिली 2 दिवस, अजूनही त्यांचा फोन आलेला नाही. माझी अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी मुख्यमंत्रीकडे जाणं किंवा आमचे आमदार, आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊकडे जाणं, त्यांच्या ऑफिसमध्ये जाणं, तक्रारी करणं हे मला म्हणजे आता शोभत नाही. हे नागपूर महानगरपालिकेने करून टाकलं पाहिजे होतं. ते झाड हळूहळू हळूहळू झुरून झुरून मरून जाईल एखाद दिवशी. म्हणजे आता तर ते सहन करताय, ते पडेल, संपून जाईल. NMCचे कर्मचारी येतील, झाडं कापतील, फांद्या कापतील, घेऊन जातील. अरे पण ते झाडाचं काय? इकडे तुम्ही म्हणता झाडे वाचवा, झाडे जगवा, आणि तिकडे तुम्ही या झाडासाठी काहीच करायला तयार नाही. आज मी विषय हा मुद्दामून घेतला कारण की हा कुठल्या माणसाचा विषय नाही आहे, कुठल्या मनुष्याचा विषय नाही आहे, एका झाडाचा विषय आहे. झाड करंजचं असलं, आंब्याचं असलं किंवा अजून कुठल्या प्रजातीचं असलं, पण ते झाड तुम्हाला सावली देत आहे. बरं, त्या झाडाखाली ज्या काही कामगार लोक बसतात म्हणा, काय म्हणा, तुम्ही एकदा जर त्या झाडाला डिचोक केलं आणि प्रॉपरली 6 बाय 6 फुटाचा एक हे बनवला तर ते लेबर लोकांचंही तिथं बसणं बंद होऊन जाईल. म्हणजे तुमचे एकाच घावामध्ये 2 प्रश्न सुटतात.
तर माझी म्हणून मी ॲज अ एक पत्रकार म्हणून मी नागपूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना, <coughs> राईट फ्रॉम म्युन्सिपल आयुक्त, नंतर ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर, लक्ष्मीनगर झोनचे उपायुक्त किंवा गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी, सगळ्यांना विनंती करतो की त्या झाडाला त्याचा श्वास मोकळा करा, त्याला जगू द्या. असे जे बाकीचे पण झाडं असतील त्यांना पण जगू द्या. नमस्कार, मी पत्रकार Sachin Dravekar. आपण माझी विनंती मान्य कराल आणि त्या झाडाला श्वासमुक्त कराल आणि त्याच्या संदर्भातल्या आजूबाजूच्या ज्या काही समस्या आहे त्यांचं पण निराकरण कराल अशी मला आशाच नाही, मला गॅरंटी पण आहे. धन्यवाद.